काय नाही आबा धनप्पा, जगाला नको वाटायला बघ, वट्टा कंटाळा आलाय बघ या संसाराचा. दोन पोरं आहेत पदरात, तो आजा तो पॅरालिस होऊन हातरुणात पडून किती खर्चात झेपणार रे.
होय.
तुझं मात्र बरं आहे बघ, डोक्याला काय ताप नाही, लग्न नाही, काय नाही.
माझं कुठलं बरं मर्दा, तिथं नाईट करून आलोय 12 तास. काय काय हे होईना, लग्नाचा प्रॉब्लेम चालू आहे सगळा. पोरींच्या एक ढीगभर अपेक्षा वाटले, अजून 2 भाऊ लग्नाचे.
अरे लग्न न झालेलं बरं, वैताग आलाय वैताग एवढा. म्हणतो एकटं राहिलेला माणूस बरं, काय झालं तर चार चौघ तर नेतील.
आला बाबा अभ्या, हे लई लेक्चर लावतोय बाबा मला.
डोकं खाते.
2 तास तर झोपून देतोय का नाही काय माहित बाबा. नाईटला जायचं आहे.
ह्याला म्हणायचं दुस्ती अजून ऐसा जाग्यावर. अरे वेळ झाला. हां.
तुम्ही बोलवणार पण तूच, सांगणार बी तूच, पट्ट्यानं मारणार बी तूच आणि पायतांना मारणार बी तूच.
ये, काय
अभ्या मला सांग, डुंगणाखाली एवढी गाडी आहे, याला तुला वेळ काय झाला रे? काय काम असतं एवढा वेळ होतो रे तुला? हा
आहे रे काम, तुला सांगतो काम आहे, पण एक ठराविक गोष्टी असत्या, सिक्रेट ठेवायचं आहे मला ते.
हा हा सिगरेट आम्ही चाल.
सिगरेट का सिगरेट?
हा बस बस
हे नाही रे, असू दे असू दे बस. बसा बसा
बस बस
शानायस बस.
बसा बसा.
बस.
त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं इथं थांबा जरा, काम करायला. मालकाला सांग, मला काय यायला जमणार नाही.
थांब.
तू बघ की आमच्या कंपनीत काम.
अरे मी ते सांगायला तुझ्या मालकाला काट पडलो, एवढं तेवढं रे लढतर लय नियमन 50 भर आटी लावा लागते ते नाही.
हा.
काय करा रे
अरे त्याचा मित्र आहे रे, आधी मध्ये भेटा येतोय त्याला.
मग ती काय हातात काय द्यायला तिच्या, काय करायला ते?
काहीतरी असेल तर शेंगदाणे पुडी अशी ते आपल्याला काय करायचं बाकी काय?
मला शंका यायला रे.
काय नाही रे, वैयक्तिक आहे.
वैयक्तिक असू दे नाही काय तर असू दे, तिची मजा बघते काय तर चालू आहे.
काय नाही रे.
आलो की त्याला विचार नाही आलो की मी
ए कुठे चालला रे भामट्या?
आलो, माझं काम आहे, आलो की.
अर्धवट आहे काय काय रे? त्याला विचारत चाललं काय करणार नाही ना त्याला.
अरे भावा, मला माहिती आहे तेवढं, त्याला काही माहित नाही. त्या माणसाला त्याची इज्जत प्यारी आहे का नाही काही कळत नाही रे. तू टेन्शन घेऊ नकोस.
अरे नाही रे, डोक्याला हेडाक नको, भांडणाचं कारण होईल रे.
नाही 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 नाही, टेन्शन नाही. मी त्याला सांगितलंय शेंगदाणे पुडी बिडी घ्यायला आलाय तो माणूस, उसनं पैसे वगैरे सांगितलंय मी.
नाही तर उगाच डोक्याला ताप होऊन बसले.
नाही नाही नाही, मी समजून सांगितलं, टेन्शन घेऊ नको.
ए भावा
बोल की.
काय दिलं बघूया त्यानं, काय दिलं आता
कोण कोण काय दिलाय?
आमच्या मित्रानं काय दिलं नाही का?
कोण काय दिलाय?
त्या मित्रानं तुला काय दिलं बघूया की खिशात घातलास तू?
100 रुपये दिलाय, 100 रुपये दिलाय. माझी अडचण काढलाय तिनं. तुझा काय संबंध आहे?
माझा काय संबंध नाही, बघूया काय दिलं.
माझी अडचण. तू कोण आहेस? तू समाजसेवक का पोलीस आहेस तू? तुझा काय संबंध?
अरे तू उगाच वांद्यावर येऊ नकोस मला.
तुझा काय संबंध सांग मला, मला चेक करायचा. तुझा काय संबंध आहे? माझी अडचण काढलाय तू, अडचण काढणारच माझी. 100 रुपये काढले तुझ्याकडनं मी. तुझा काय संबंध आहे?
अरे होय की, बघतो बघतो त्यानं काय तर तू खिशात.
तुझा काय काय संबंध आहे? तुझा काय संबंध आहे? माझ्या खिशात हात घालाय नाही तू.
त्याला विचार तुझा.
जा विचार जा.
अरे अभि,
काय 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 तुला कशाला काय पाहिजे, काय दिलं काय, आणि त्याला कशाला काय चौकशी करायला गेलं तू?
त्या पोरग्याला खिशात काहीतरी तू घालायला लावलास, त्यानं तुला 100 रुपये दिला, तू त्याला 100 रुपये दिला, तू काय दिला मला काही घेणं देणं नाही.
होय.
तुझा अनेकदा मी काहीतरी लढतर बघितलं, तू उठतोस आणि जातोस आणि काहीतरी करून येतोस, काय करतोस नेमकं काय?
अरे त्याला 100 रुपये पाहिजे होतं, अडचण होती म्हणून त्याला दिलं.
अरे एखाद्याला मदतीला धावून येतोय रे यो.
हा, मदत केलं म्हणून धावून गेलं म्हणून काय झालं रे? हा, तो पण मित्रच आहे माझा लहान.
खरंच म्हणजे दाखवायला नाही, 100 रुपये दाखवायला नाही मला तो.
कसं दाखव, तू काढून घेतला सर. हा, कशाला काय पाहिजे, आपापलं का बसायचं. हे कसं होतंय माहित आहे काय, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं उघडून, हे काय नाही बरोबर. आबा बस गप शांत.
होय
अरे सॉरी मर्दा, मला वाटलं रे शंका आली गावात.
बस. आम्ही कधी बडबडतोय तुला, कोणाची चौकशी करतोय आम्ही?
होय,
अरे काय नाही
हे ओळखीचे आहेत रे.
मग का रे इकडं जावा घरला जावा, कशाला फिरायला?
आता ही कोण?
अरे ती गल्लीतली पोरं निरोप द्यायला आला जेवायला या म्हणून, घरच्यांनी जेवायला बोलले ना.
आज काय जेवणात विशेष आहे वाटतं.
जेवणात काय विशेष असते, आमटी भात.
हे चला बाबा नो, झोपतो बाबा 2 तास तर.
चला बरं आहे, जे नाही ते झाले जाऊन झोपून.
होय.
ए झोप नंतर काय जाणार
चला.
हा.
माझ्या बघ किसा दाखवतो
काय कसं काय तुला काय पाहिजे थांब, कसं का का
बघूया की जरा, बघूया की.
काय
तपासणार हे कारण सांगू शकतील का नाही? याला काय डोक्यावर पडले काय रे?
अरे उगाच संशय घेऊ नकोस रे.
तू 50 वेळा उठून जी काय करायलास की नाही, तुला वाटत असेल मला माहित नाही, धनाजी तू बी लक्षात ठेव,
हा हा हा.
हा.
पोटाखाली कुणाला घ्यायचं ही बी तुला कळलं पाहिजे. 15 दिवसाला गावात चर्चा चालू आहे, 8वी 9वीची पोरं शाळेत बसून गांजा वाढल्यात आणि ह्यो काहीतरी इकालाय, मला बघायचं आहे ह्याच्या खिशात काय.
हा.
हम्म. तपास तपास.
अरे काय नाही रे,
आत्मा थंड झाला
इकडे इकडे, इकडे, इकडे. तू मला शिकू नकोस हे. ही काय आहे हे? हा काय लावलायस मर्दा, अक्कलीचा भाग असल्यागत करायला लागलायस ह्यो. हा जरा तर कळते काय तू काय करायलायस काय नाही? होय रे
झाला, बरोबर
काय बडबडते म्हणजे?
झाला दंगा तुझा, आत्मा थंड झाला बडबडून. आणि काय बडबडणार, आत्ताच बडबड.
अरे आताच बडबड ना रे केन, गावात चर्चा चालू आहे आणि आम्ही म्हणालो कोण करायला कोण असताव, तर आमच्याच आता तोंडात आलता शब्द माझ्या, आमचाच दोस्त होय आमच्या ह्याच्यातला.
राहू दे की अभ्या.
बघ,
काय राहू दे की मर्दा, तुला बी माहित असून तुम्हाला सांगत आला.
गाव काय म्हणते आणि कोण म्हणते मला त्याचं लेणं देणं नाही. गाव माझं घर चालवा येत नाही की घरात माझे काय आहे हे गाव विचारायला येत नाही की तुझं काय चाललंय काय चाललंय काय पाहिजे काय, हे चौकशी करायला येत नाही. माझ्या घरात 2 पोरं आहेत, पॅरालाइज झालेला माझा आजा आहे, हा त्याचं कोण काय विचारायला येते घरात? मला जबाबदार आहे. माझं काम होत नाही की इंडस्ट्रीला जायचं, वाळूच्या पाट्या टाक, 12-12 तास नाईट कर, दिवस पाळ्या कर, माझ्या हातनं होत नाही. कुठला व्यवसाय करावा, कुठला बिझनेस करावा मग तर आमच्या पदरात खिशात पैसे नाहीत. म्हणतात मला जे योग्य वाटलं ते मी करायला. कुठं तुला का दुखाले तुझ्या छातीत?
मी काय म्हणालोय, तुला बिझनेस होत नाही, सगळं होत नाही, सगळं बरोबर आहे. मग मार्ग काय निवडलाय? गांजाच निवडलास मार्ग तू?
मला जे योग्य वाटलं ते कर. तुझं काय वाट केलं काय ना मी?
हो भावा, तुला अडचणीत कधी आणलाय का यानं सांग?
अरे मला अडचणीत आणला नाही धनाजी, पण आपण प्रत्येक वेळेला काय करतोय, आपण दुसऱ्याला मारतोय आणि दुसऱ्याच्या गावाला सांगतोय यो आज करलाय तोच करलाय म्हणून.
हा. अरे आब्या, तापू नकोस तू. ह्याच्या आजाला पॅरलेस झालता, 4-5 लाख रुपये पॅरलेसला घातलेत. मध्ये पोराला हृदयाचं होल होतं, 7-8 लाख रुपये घातलेत. अरे कुठला बिझनेस करायचा म्हणतोय पण पैसे नसतेत तवा, काय करायचं सांग यानं बाबा. त्या पैशानं बाबा 2 नंबरच्या तुला कधी काय त्यानं दारू पाजलाय, जेवण खाऊ घातलाय, तसं काय केलाय काय? आपल्या मैत्रीमध्ये यानं पैसा दावलाय काय सांग? मैत्रीच कायम दावलाय यानं, आणि आपल्याला कधी गोथ्यात आणला नाही. उगा तू चिडू नकोस बघ.
इकडं ह्यो मोठा लेक्चर द्यायला समाजसेवक झाला. जा बघ जा तू तू चल.
अरे रंजिया, हा चिडा काय झाली याला आज? असं बघ, तुझ्यामुळे झालं मर्दाई.
अरे मी काय म्हणलोय ते तुला चुकीच वाट नाही, गांजा पिचे तुला चुकीच वाट नाही.
अरे वाटतंय, पण आपल्याला कुठे त्यानं अडचणीत आणलाय कधी?
हा म्हणजे आपल्याला अडचणीत आणलाय करू दे, आपल्याला अडचणीत आणलाय करू दे. काय लावलाय समर्थ?
ये देख आम्ही. आला बाबा, येऊपर्यंत 90 झाली माझी. शिस्तीत पे. अरे धना, पाणी पाणी काय आहे? शिस्तीत पाणी, बिगर पाण्याची चक.
पाणी नाही.
काय काय आहे?
तुला कसं सांगू रे?
काय झालं?
अरे ते आब्या रे,
अबे
आता वहिनी या घरातनं बाहेर येताना बघितलं त्याला.
<laughs> तू आत्ता बघितलास?
हा.
आम्ही गेलं 1.5 वर्ष झालं बघतोय तो घरातनं बाहेर येत्याला. डोळा आमची बारीक झाली बघून.
मग तू सांगाय का नाहीस मला?
कसं सांगणार तुला? मित्रता फूट पडणार नाही. तो पण आपल्या जवळचा मित्र, तू पण काळजाचा ठोका. भांडणं फाटाफूट होणार नाही.
अरे भावा सावकाश, त्या आब्याला फोन लाव, तो पण येणार आहे ना?
ए फोन लाव त्याला, बोलो.
ए तू लाव, मी टेन्शन मध्ये आहे. आपला विषय बोलू नको त्याला.
अबे कुठं
आलो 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 आलो
ये लवकर ये, सपाले सगळं.
आलो आलो हे आलो, ठेव.
ए भावा मला क्वार्टर आणि एक येताना.
वाईन शॉपिंग मध्ये आलो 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 आलो, घेऊन येतो.
ए भावा तू यायला लागलाय, काय बोलाय नाही, त्याला विचारून घ्यायचं सांग.
अरे एक महत्वाचं काम होतं ते आवरलं. वाईन शॉपिंग मध्ये होतो, तुम्ही फोन केला. काय काढ रे.
मला मला 90 भर चाल.
वेळ केला अशी आला तू.
होय.
ए माझं काम होतं रे, महत्वाचं काम होतं. मी कशाला मग थांबतोय. सगळीच घेतो की सेमच कर एक पॅक. पाणी घे.
दे भावाला दे.
भावा रंज्या
ह्यो कवा बसला? ह्यो सकाळपासून बसला वाटतं.
बरोबर पैसे आज ढीग आले.
3 क्वार्टर भावाच्या सपले.
ए भावा थांब एक मिनिट, चेस
तुला मी आला
नाही तरी पण cheers, last and best cheers.
लय प्रवास वाटतं.
आमची गाडी खड्ड्यात गेली.
ह्यो बसला का नाही ओव्हरलॅप लय करू लय लय काय काय.
ए रणजित भावा सावकाश.
ए बास कर तुझं.
आब्या भावा तुला एक विचारायचं,
हा ए विचार आहे, विचार आहे.
तुला राग येणार नसेल तर विचारतो बघ.
ए विचार.
मगाशी आमच्या वहिनीच्या घरातनं बाहेर येताना तुला बघितलं, काय काम असते रे तुझं?
ए नाही काय काम असते असलं कसलं काय आडवं बोलायला. अरे वहिनी मला म्हणल्या डांबावर पावडर आल्या, लाईट नाही, लाईट नाही बघितलं आणि मी आलो. नाही बाबा, काय नाही.
तू एकदा सकाळी बघितलास, मी दररोज दुपारी यो घरातनं पाखरू बाहेर येताना बघतोय.
हो या सकाळी.
ए काय बी बोलणार काय बी.
ए आब्या काय सांगायला रंजा,
गुल्लू गुल्लू.
ए नाही नाही, ए जय काय वाटेल ते बोलतो.
खरं सांग भावा,
ए नाही नाही नाही
दोस्ती तुटाई नसली तर सांग.
नाही.
तुला राग येणार नाही ना?
नाही रे, बोल तू.
दोस्त राग.
राग बिग नाही मला, म्हणून तर बसलोय मैफिलला.
तुमची वहिनी मला फेसबुकवर लागले, लई झालं फेसबुकवर दिले.
फेसबुकवर.
मग ती आता काय तुला बोललो खरं राग नाही ना हो?
ए राग नाही बाबा तू, पण बंद कर हे सगळं.
बंद काय होते आता, मी जर सोडलायला तयार आहे. पण ती वहिनीला विचारलं, तुझ्या वहिनी सोडली तर मी काय लढत रे मग ढीग होय आम्हाने काय. आणि ह्याचा काय गांजाचा विषय काढलाय म्हणल्यावर हे आमचं सांगणार आणि मध्ये काय तर लढत रे. याला तू सांगितलं लढत.
सांगत.
मी बघितलं हा.
ए भा, ती काय बंद होत नाही आमचं. काय संबंध, तुला काय म्हणणं आहे?
हे बंद करायला लागतंय भावा आपल्यासाठी, विषय बंद.
बरं चल, घरात एकदा वहिनीला विचारतात ते बंद करते काय ते विचारता.
चालतंय, मी आलोच जरा लवकर.
जा जाऊन मी सपूत
ये रे ये तू बिना का आम्हाला पिऊन सारखं म्हणजे पाणी पार्टी केलं बोकणाचं करायला बसल्यावर. सिगरेट आहे,
आणले.
सिगरेट ओढला असतं तेवढंच.
भावा.